हरिद्वार येथे श्रीकृष्णाचे एक मंदिर होते. त्या मंदिरात नेहमी भक्तांची ये जा असत असे. हजारो भक्त येत, काही देवाला काही देत, काही देवाकडे काही मागत. तेथे गोपी नावाचा एक साफसफाई करणारा होता. दिवसभर भक्त येत असल्यामुळे त्याच्यावरती सतत कामाचा खूप भार असे. कधीकधी तो खूप वैतागत असे. तो श्रीकृष्णाला म्हणत असे, काय बाबा देवा, तू मस्तपैकी इथे उभा राहून सर्व भक्तांसाठी काहीतरी देत असतोस, पण मी मात्र दिवसभर हे सर्व साफ करून थकत असतो. तुझं तर खूप छान आहे, तुला काहीही करावं लागत नाही. मला मात्र दिवसभर इथे मर मर मरून सगळं साफ करावं लागतं. तू एकदा माझी जागा घेऊन बघ बरं, मग तुला समजेल. मी एक दिवस आरामात तुझ्या जागेवरती उभा राहतो. तो रोज हे कारण देवापुढे गात असे. एक दिवस तो असेच बोलत असताना श्रीकृष्णांनी त्याला आवाज दिला, गोपी. त्यानं इकडे तिकडे पाहिलं, त्याला आपल्या आजूबाजूला तर कोणीच दिसत नव्हतं. तेव्हा श्रीकृष्णाने पुन्हा आवाज देऊन सांगितलं, अरे मी देव बोलतो आहे. तू खरंच खूप काम करून थकलेला आहेस. तू आता विश्रांती घे. मी तुझ्या जागी तुझे काम करतो. तू एक दिवस माझ्या जागेवरती उभा राहा. गोपी तर एकदम आनंदित झाला. एक दिवस आपल्याला आपल्या कामापासून सुट्टी आणि शिवाय देवाच्या जागेवर उभे राहण्याची संधी. विचार करूनच त्याच्या अंगावर आनंदाचे शहारे आले. देव म्हणाले, पण तू इथे उभा राहून कुणालाही काही सांगू नको. काहीही झाले तरी बोलू नकोस. फक्त हसत उभा राहा. देवाचे हे बोलणे ऐकून गोपीनं ते मान्य केले व दुसऱ्या दिवशी सकाळी तो देवाच्या जागी उभा राहिला. थोड्या वेळानंतर तेथे भक्तांचे येणे सुरू झाले. काही वेळानंतर तिथे एक सावकार भक्त आला. तेव्हा तो देवाला म्हणाला, देवा, माझ्याकडे आता भरपूर पैसा आलेला आहे. त्यामुळे मी मंदिराला लाखो रुपयांची देणगी दिली आहे. माझ्या व्यवसायामध्ये भरभराट होऊ दे. त्यानंतर तो श्रीमंत सावकार तेथून निघून गेला. पण चुकून जाताना तो आपले पैशाने भरलेले पाकिट तेथेच विसरून जातो. गोपी ते पाहतो, पण काहीच न करता फक्त उभे राहण्याचे देवाने सांगितले असल्यामुळे गोपी त्याचे पाकिट त्याला परत देऊ शकला नाही. त्यामुळे तो फक्त हसत उभा राहिला.
पुढे तेथे एका गरीब भक्त येतो. तो देवापुढे येऊन हात जोडतो आणि म्हणतो, देवा, माझ्या घरी काहीही नाही. माझे बायका पोरं उपाशी आहेत गेल्या 2 दिवसापासून. त्यांना काहीही खायला मिळालेलं नाही. तू काहीतरी माझ्यावरती कृपा कर आणि काहीतरी चमत्कार होऊ देत. माझा तुझ्यावर विश्वास आहे. असं म्हणत तो भक्त आपले डोळे उघडतो. तेव्हा त्याला तिथे पैशांनी भरलेले पाकिट दिसते. तेव्हा देवाचे आभार मानून तो ते पाकिट घेऊन जातो. तेव्हा गोपीला असे वाटते की अरे, ह्याला सांगावं की तो सावकार ते पाकिट विसरलेला आहे, ही तर चोरी आहे. पण देवाने त्याला गप्प राहण्यास सांगितलेले असते, त्यामुळे तो काहीही बोलत नाही. उभा राहून फक्त सगळं बघत असतो. तो गरीब माणूस मात्र त्या पैशातून आपल्या उपाशी बायकोला, मुलांना व इतर गरीब लोकांना अन्न देतो. गोपी काहीच न बोलत हसत उभा असतो. पुढे तिथे एक ब्राह्मण येतो. देवाला उद्देशून तो म्हणतो, हे भगवंता, आज मला जंगलातून खूप लांबचा प्रवास करायचा आहे, तेव्हा सर्व व्यवस्थित होण्यासाठी आशीर्वाद दे. असे म्हणून तो ब्राह्मण तिथून जाऊ लागतो. तितक्यात तो श्रीमंत सावकार भक्त पोलिसांना घेऊन तेथे येतो. तो सर्वत्र आपले पाकिट शोधतो. तेथे पाकिट नसल्याचं बघून तो श्रीमंत भक्त पोलिसामार्फत पाकिट चोरल्याच्या संशयावरनं ब्राह्मणाला अटक करतो. तेव्हा गोपीला फार वाईट वाटतं, पण तो काहीच करू शकत नव्हता. तो फक्त उभा राहतो. तेव्हा ब्राह्मण देवाकडे बघून म्हणतो, भगवंता, हा काय खेळ मांडला आहेस? मी काहीच केले नाही तरी मला ही शिक्षा. हे ऐकून गोपीचे हृदय गहिवरते. तो विचार करतो की स्वतः भगवंत जर इथे असते तर त्यांनी काहीतरी केले असतेच. असे म्हणून न राहून तो पोलिसांना सांगतो की ते पाकिट ब्राह्मणानं चोरलं नसून गरीब भक्तानं चोरलं आहे. त्यावर पोलीस ब्राह्मणाला सोडून देतात. सावकार पोलिसांना घेऊन त्या गरीब भक्ताच्या घरी जातो आणि पोलीस त्याला अटक करतात. रात्री 12ला भगवंत गाभाऱ्यात येतात व गोपीला विचारतात, कसा होता दिवस? तेव्हा गोपी म्हणतो, भगवंत, मला वाटले होते की इथे उभे राहणे एकदम सोपे काम आहे, पण हे सर्वात कठीण काम आहे.
तुम्हाला मात्र खूप साऱ्या चांगल्या वाईट गोष्टींना सामोरे जावे लागतं. तुम्ही धन्य आहात, असे म्हणून तो भगवंताच्या पाया पडतो व त्याला भगवंत म्हणतात, पण तू आज माझ्या आज्ञेचा भंग केलेला आहेस. तुला मी सांगितले होते की तू कोणालाही काहीही बोलू नकोस, पण तू ऐकले नाहीस. तुझा माझ्यावर विश्वासच नाही. तुला काय वाटते की मी भक्तांच्या हृदयातील भावना ओळखू शकत नाही? गोपी मान खाली घालून उभा राहतो. भगवंत पुढे म्हणतात, अरे त्या श्रीमंत सावकाराने दिलेल्या देणगीतील पैसे हे चुकीच्या मार्गातील व भ्रष्टाचारातील होते आणि त्या पैशांच्या बदल्यात त्याला व्यवसायामध्ये माझ्याकडून भरभराट हवी होती. त्यामुळे पाकीट हरवण्याचा खेळ मला करावा लागला, जेणेकरून ते पैसे चांगल्या मार्गाला वापरून त्याच्या पदरातील पापाचा साठा कमी होणार होता. त्या गरीब भक्ताला मी ते मिळवून दिले, कारण तो चांगल्या मार्गानं पैसे कमवतो. पण 2 दिवसापासून त्याच्या घरातील सर्व उपाशी आहेत आणि ते पैसे त्याने स्वतःसाठी, स्वतःच्या घरातील इतर गरजू लोकांना खाण्यासाठी वापरले. तो सर्व पैसे फक्त गरीब लोकांसाठी वापरतो आणि त्याने तसेच केले. त्या ब्राह्मणाने काहीही चुकीचे केले नव्हते, पण तो जंगलामधून लांबच्या प्रवासाला जाणार होता. त्या जंगलात खूपच हिंस्त्र प्राणी येणार होते आणि त्याच्या जीवाला धोका होता. या परिस्थितीत तो आपला जीव वाचवू शकला नसता व त्याचा प्राण गेला असता. म्हणून मी त्याला अटक करण्याचा खेळ रचला होता, जेणेकरून तो तुरुंगामध्ये बंद राहील व मोठ्या संकटापासून सुटेल. पण तुला असे वाटले की आपण एक देव झालो म्हणजे आपण सगळे समजू शकतो, पण तू तर सर्व खेळावर पाणी सोडलं आणि नेहमी जे होतं तेच आज पण झालं. देव मनुष्यासाठी चांगले खेळ रचत असतो, पण मनुष्य त्यावर पाणी सोडतो. देव जे काही करत आहे ते फक्त आपल्या चांगल्यासाठीच करत आहे. तेव्हा देवावरती विश्वास ठेवून धीर बाळगला पाहिजे. तेव्हा गोपीने भगवंताचे पाय धरले आणि म्हणाला, माझ्याकडनं चूक झाली, मला क्षमा करा. शेवटी देव तो देवच आणि कामगार तो कामगारच असतो. भगवंतानेही त्याला क्षमा केली व त्याच्यापुढे तो आपले काम बिना तक्रार करू लागला आणि आनंदात राहू लागला. म्हणूनच तर म्हणतात ना, ज्याचे काम तोच करू शकतो. कुणाचे काम कुणाला व्यवस्थितपणे जमत नसते. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर.